पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद
महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. विक्षेप. सात्विक भाव कसा टिकवावा, देहबुद्धी कमी होऊन आत्मबुद्धी कशी वाढावी या संबंधाचा कालचा विचार झाला. आता त्याच्यानंतर भगवंताच्या कृपेचा आपल्याला उपयोग व्हावा याच्यासाठी चाललेला आजचा भाग. भगवंत सांगतात की मी प्रसन्न झालो तर बुद्धियोग देतो, मी अंतःकरण प्रसन्नता देतो, एकाग्रतेचा काल वाढवून देतो. त्या भगवंताच्या कृपेचा अर्थ आपणास समजला पाहिजे. <clears throat> कृपा झाली म्हणजे काय झालं, तर पहिलं ते एक गोष्ट आहे की भगवंताची प्रसन्नता झाली की बुद्धियोग झाला. बुद्धियोगाचं मुख्यत्व काय, तर कर्तृत्व आणि भोक्तृत्व या दोन गोष्टी बाजूला राहिल्या पाहिजेत. सगळं कर्म तर करायचंच, पण ईश्वरार्पण बुद्धीने कर्म करायचं, ईश्वराची सेवा म्हणून कर्म करायचं, असा बुद्धियोग भगवद्गीतेनं आपल्याला शिकवलेला आहे. तो बुद्धियोग म्हणजे आपला कर्तृत्व भाव कमी होऊन ईश्वरार्पण भाव जागा होणं हे बुद्धियोग आहे. हे आपल्या ठिकाणी उभं राहतं. मी केलं मी केलं असं जे सतत होत होतं ते थांबेल. लोकाला सांगायपुरता असू द्या, पण आपण आपल्या मनात तरी ठरवून टाकू का आपण नाही, हे सगळी सत्ता काय आहे भगवंताची. चाले हे शरीर कोणाची हे सत्ते, कोण बोलविते हरिवीण. हे सगळं आपल्याला काय आहे की तुकाराम महाराजाच्या अभंगात त्यांनी दिलंच आहे की देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुको नको. हे सगळं जर ईश्वर कृपेतच सामील होत आहे, याला बुद्धियोग म्हटलं. दुसरी गोष्ट, कोणती गोष्ट करताना अंतःकरण प्रसन्नतेची गरज असते. कारण का आता करता करता आळस आला, मध्येच डोळे झाकायला लागले, जांभळी यायला लागली, हे सगळं राहिलं, पण दुसराच विचार उभा राहिला, तर अंतःकरणाने साथ दिलेली नाही. आता त्याच्याकरता अंतःकरण प्रसन्नता आणि त्यालाच दुसरं जोडून शब्द आला की एकाग्रतेचा काल वाढवून देतो. एकाग्रता, अंतःकरण प्रसन्नता असणं आणि एकाग्रता हे दोन्ही एकच भाग आहेत, पण काल वाढला. आता प्रसन्नता कधी झाली तर तुम्ही बसायला लागला, साधनेला बसताय, वाचनाला बसताय, मननाला बसताय, हा ही झाली प्रसन्नता. मला बसायचं आहे असं वाटणं आणि त्या बसण्याला ओघ येणं बसण्याचा किंवा तुम्हाला त्याच्यासाठी तातडी करणं हे गरजेचं झालं. पण त्यात एकाग्र एकाग्रता टिकली पाहिजे, हे करणं आणि ती वाढली पाहिजे. ह्या दोन्ही गोष्टी भगवत कृपेत झाल्या. या सगळ्याला आपल्याला कसं समजायचं आहे त्याच्याकरता निघालं की इतकं सगळं जर आपलं योग्य चाललं तर भगवंताने आपल्यावर कृपा केलेली आहे. भगवंत प्रसन्न झाला तर तो काय देतो हे जर समजले नाही तर त्याने आपल्या नियमाप्रमाणे द्यावे व आपण त्याची देणगी अव्हेरून पुन्हा तो केव्हा देईल याची वाट पाहावी. ज्या साधकाला विक्षेप निवृत्तीची अपेक्षा आहे त्याला धन धान्य वैभव याची प्राप्ती झाली म्हणजे भगवत कृपा असा अर्थ धरताच येणार नाही. आता मुळात काय आहे की हे समजलं पाहिजे की भगवंताची कृपा म्हणजे काय. आता त्याच्याकरता आपल्या पुढं दिलं की ज्याला विक्षेप माझा निघून जावा, मला विक्षेप नको, म्हणजे विक्षेप निवृत्ती व्हावी अशी अपेक्षा असेल आणि त्याला ईश्वराने बाकीचंच दिलं, धन धान्य वैभव अनेक गोष्टी त्याला दिल्या, तर त्यांनी विक्षेप वाढल, विक्षेप त्याचा कमी झाला असं नाही. तर हे दिलं तर त्याला चालेल का असं थोडंसं विचारणा झाली. यासाठी एवढ्या यासाठी एरवीच्या वेळात ज्ञान वैराग्यपर वचने त्याचे वाचन व मनन करणे इष्ट आहे. हे आपल्याला काय आहे की नेमकं काय आहे की जेणेकरून भगवंताची कृपा आपल्यावर झाली हे समजावं आणि भगवंतानी कृपा केलेली आहे हे पाहून आणखीन प्रसन्न व्हावं. याकरता काय आहे तर हे समजून येण्याकरता ज्ञान आणि वैराग्य या दोन्ही गोष्टीपर जे जे काय असेल किंवा जे संतांचं बोलणं आहे ते लक्षात घ्यावं, त्या प्रकारच्या ग्रंथाचं वाचन करावं आणि त्याच गोष्टीचं मनन करावं.
विशेषतः एकांत बैठकीच्या पूर्वी किंवा एकांत बैठकीच्या सुरुवातीबरोबर संत व भगवंत यांच्या करुणावचनाच्या मननाची खरी गरज आहे. या मननातून सात्विकता लाभली तर एकाग्रता विक्षेपरहित दीर्घकाळ लाभेल यात शंका नाही. आता या दोन्ही गोष्टी झाल्या की तुम्ही बैठकीपूर्वी म्हणजे नेहमी काय असतं, जसं आडना सांगायचे की तुम्हाला बसायच्या अगोदर तुम्ही विरहणी किंवा निर्याणपर जे अभंग असतील, नाटाचे अभंग असतील ते म्हणा की जेणेकरून तुमच्या अंतःकरणात भगवंताविषयी प्रेम जागं होईल आणि भगवंताची करुणा आपल्या ठिकाणी जागी झाली की मग हे आपल्याला काय आहे एकांताला उपयुक्त पडेल. आणि जर अगोदर नसेल तर बैठकीवर बसल्यावर एखाद्या वेळेस ते थोडंसं चिंतन करा, मग बैठक बैठकीची सुरुवात व्हावी. माऊलीन जसं सांगितलं की मग ते आपण एकाग्र अंतःकरण करुणी सद्गुरु स्मरण अनुभविजे. आता हे जसं आहे तीच पद्धतीचं सांगून आपल्या ठिकाणी काय आहे की मननातून सात्विकता लाभली पाहिजे. <clears throat> त्याच्याकरता एकाग्रता जितकी झाली तितक्यात विक्षेपरहित असा दीर्घकाळ आपल्याला लाभेल. ज्या देहबुद्धिस्थ संस्कारावर विक्षेपाचे बळ चालणार आहे त्या मुळावर परिणाम करणारी गोष्ट किंवा औषध अंमलात आणले पाहिजे. आता विक्षेप कुठून उभा राहतो, त्याचं मूळ काय आहे, तर ते तर आपल्याला स्पष्ट झालंच की देहबुद्धी असली की विक्षेप उभा राहतो. म्हणून विक्षेप न उभा राहावा याच्याकरता देहबुद्धी बाजूला करणं, देहबुद्धीतून आत्मबुद्धीकडे लक्ष जाणं हे फार गरजेचं झालं. सर्व इंद्रिये कवाडे बंद करून वृत्ती अंतर्मुख केल्यानंतर येणाऱ्या प्रतिबंधाचा म्हणजे विक्षेपाचा विचार आपला चालू आहे. हा विक्षेपही विचाररूप आहे व त्यावर उपचार म्हणून योजिलेले मनन, करुणा हेही विचाररूप आहे. विक्षेपाला विचार व मननाला विवेक अशी समजुतीकरता निरनिराळी नावे दिलेली आहेत. आता याच्यात एक झालं की आपल्या ठिकाणी हा विक्षेप उभा राहायचा आहे, त्याच्याकरता काय करावं लागल, तर ह्या प्रतिबंधाला दूर करण्याकरता विक्षेपाचा विचार करावा लागेल. आणि विक्षेप हा जो काही विचाररूप आहे त्यावर मनन किंवा करुणा हे सगळे काय आहे की विक्षेपरूप दूर करण्याकरता त्या विक्षेपाचाच विचार म्हणजेच मननाचा मध्ये सुद्धा विचार आला. पण थोडंसं आता काय केलं, सूक्ष्मदृष्टीनं आपल्या पुढं भेद मांडला की जो विचार आपण काही वाचन करत असताना किंवा काही प बैठकीपूर्वी अभ्यास करत असताना जो विचार आपण करतो तो विक्षेपरहित व्हावा याच्याकरता तो विचार चाललेला आहे. मग त्याला नाव दिलं विचार. आणि मननात जे काही आता विचाराचं म्हणजे विक्षेप येऊ नये आणि जे वाचलंय त्याचं मनन करायला लागला की त्याला म्हणायचं विवेक. म्हणजे अभ्यासात वाचन चालू असताना तो जो काही आपल्या ठिकाणी परिपक्वता येईल, त्याचे मुद्दे समजून येतील, तो झाला विचार. आणि त्याचं मनन करू लागलो म्हणजे ते जे आपल्या ठिकाणी पक्क होईल त्याचं नाव विवेक. विचार आणि विवेक दोन्ही एकार्थवाची शब्द, पण कसे समजून घ्यावेत याकरता या मांडण्या आल्या. विवेकाचे संस्कार अधिक बलवान करणे आवश्यक आहे. आता त्याच्याकरता आपल्याला विवेकाचे संस्कार म्हणजे मननाचे संस्कार आहेत. वाचनात काय होतं, वाचनात कधी कधी दोन गोष्टी उभ्या राहतात. एक तुमची समजूत चांगली झालेली असती आणि दुसरी गोष्ट शंका वाढलेली असती. मग त्याच्यामध्ये शंकेनं ते समजून येण्याकरता परत परत वाचायचं किंवा ते शंका निरसन करून घ्यायची किंवा समजुतीनं निरसन झाली तर ठीक आहे, म्हणजे ते वाचनात होतं. पण वाचनात विचार टिकवण्याचा प्रयत्न झाला, शंकारहित असं जर वाचन सुरू झालं तर विचार टिकतो, पण त्या विचाराचं मनन करायचं आहे तेव्हा या विवेक संस्कार अधिक बलवान करणे आवश्यक आहे. तेव्हा मननातला जो विवेक आहे त्याचे संस्कार, अर्थात मनन करत करत ते संस्कार टिकवणं हे गरजेचं आहे. हे बलवान विवेकाचे आणि आणखी एक गमक असे आहे की संतमुखातून श्रवणारे बोधामृत म्हणजे श्रवण कीर्तन हे जर ला लाभले तर फार उत्तम आहे. आता दुसरी गोष्ट, आणखीन विवेक कशाला म्हणायचे तर संताच्या मुखातून जे आपण ऐकतो प्रवचन कीर्तन आणि त्याच्यात जे काय आपल्याला समजून झालंय म्हणजे ते जे बोधामृत आहे ते सतत मनत क मनन करत राहिले की विवेक आणखीन पक्का झाला. पण ही संगती लाभणे योगायोगाचे स्वाधीन आहे. शरीरे प्रारब्धाधीन असल्याने संतांचे अन्नोदक व आपले अन्नोदक एका स्थळी असेल तरच इतर लाभ घेता येणार आहे. आता त्यांनी त्यात अशी विशेषता दिली की सगळ्याचं प्रारब्ध संत संगतीत किंवा संतांची योगायोगाने भेट होण्यात नाही. मग कसं आहे तर संताचं अन्नोदक ज्या ठिकाणी आहे त्यांचं भूक पाणी जेवण हे जिथलं आहे त्या स्थळाला आहे. तर आपलं एका ठिकाणी, आपण एका स्थळाला, त्यांचं ना आपलं एकाच जागी येईल हे थोडंसं काय आहे, कठीण आहे. पण तसं जर असेल तर मग हा लाभ फार मोठा, फार आता तुम्हाला काय आहे की ग अत्यंत दैववान असा तयार झालेला आहे. नसेल तरी महिना पंधरा दिवस असा गाठी भेटीचा श्रवण कीर्तनाचा योग प्रयत्नाने घडवून आणला पाहिजे. आता तसं जर नसेल तर महिन्यानी पंधरा दिवसांनी जे काही असेल त्यात तुमची आणि संतांची गाठभेट झाली पाहिजे आणि त्यांच्याकडून श्रवण कीर्तन हे जे काही आहे ते ऐकायला, त्याचे योग यायला प्रयत्नाने घडवून आणला पाहिजे. म्हणजे गाठभेट झाली पाहिजे, गाठीभेटीत चर्चा झाली पाहिजे. श्रवण या शब्दालाच प्रवचन असं म्हणतात. तर प्रवचन किंवा कीर्तन हे तिथं श्रवण करण्याची, ऐकण्याचा योगायोग घडवून आणायचा किंवा घडवून आणला पाहिजे. संतमुखातील श्रवणाचे महात्म्य असे आहे की ते सात्विक भावना श्रोत्याची आपल्या रसाळवाणीने निर्माण करतील व तो भावनात्मक संस्कार पुढील आठ पंधरा दिवसाला पुरेल इतका तरी असू शकेल. म्हणजे जी गाठभेट झाली त्यातली जी मुदत आहे त्यात त्यांनी सांगितले की त्यांच्या मुखातून आलेले जे शब्द असतात ते सात्विक आणि रसाळवाणीनं भरलेले असतात. त्यामुळं त्यांचे जे काही भावनात्मक संस्कार आहेत ते आपल्या ठिकाणी उभा राहून सात्विकताच वाढते. सात्विकता वाढल्यानं अंतःकरणामध्ये काय होतं की सात्विक भाव वाढतील. मग हे जे ऐकलं आपण ते आपल्याला आठ पंधरा दिवस पुरल, कारण दुसऱ्या गाठी भेटीपर्यंत हे पुरवायचं आहे. समजा या एकादशीला ऐकलं तर पुढच्या एकादशीपर्यंत काय करायचं, आपण जे ऐकलं आहे त्याचं मनन करायचं आणि दुसऱ्या एकादशीला नवं ऐकायला मिळेल, तिथून त्या एकादशीपर्यंत जे ऐकलं आहे त्याचं मनन करायचं. त्या योगे सात्विकता वाढून अंतःकरण विक्षेपरहित होऊन एकाग्रता वाढण्यास चांगली मदत होणार आहे.
शिवाय संत सानिध्यात एकाग्रता साधन चालू असताना विक्षेपाने उठूच नये हे संताचे महात्म्य आहे व या महात्म्याच्या जोरावरच मुमुक्षाला तात्पुरते विक्षेप व मलरहित करून आवरण दोष निवारण करू शकतात. आता दुसरी गोष्ट अशी झाली की जसं आपल्याला ऐकायला मिळेल आणि त्याचा परिणाम होईल, तसंच त्यांच्या ठिकाणी बसल्यानंतर एकाग्रतेचं साधन तर चालेल, पण ते विक्षेपरहित चालेल, मलदोषरहित चालेल आणि तिथं आपल्याला जे काय अनुभव घ्यायला मिळेल ते मिळेल. पण त्यांच्या महात्म्याच्या जोरावर मुमुक्षुला या प्रकारचं सगळं निवारण होतं. म्हणजे तिथं हे सगळे जे आवरण दोष आहेत ते नाहीसे होतात. अर्थात हे काय आहे की त्या साधकाचं की जो त्यांच्या सानिध्यात जाऊन बसतो आणि तिथं जी त्याची काय बैठक होते त्यात त्याला हा अनुभव आला असला तर अजून त्याच्या ठिकाणी काय झालं की महात्म्यांच्या भेटीची ओढ अजून वाढेल, त्यांचं महात्म्य वाढेल. कारण तिथं बसल्यावर जे अनुभवाला येतं ते आपण आपल्या घरी बसल्यावर आपल्याला येत नाही, येत नाही किंवा कमी प्रमाणात येतं, असं त्याची खात्री होईल. आणि ही खात्री त्याला दोन गोष्टी आता करेल. पहिलं सांगितलेला एक मुद्दा की त्यांचं ऐकणं, त्यांच्या मुखातून निर्माण झालेले शब्द आणि त्यांची ती भावनिकता ऐकली तर आपल्या अंतःकरणात सात्विक भाव जागे झाले, एक. दुसरी गोष्ट, त्यांच्या सानिध्यात त्यांच्या परिसरात आपण बसलो तर आपल्याला बैठकीचा फायदा काय होतो तर विक्षेपरहित आणि मलदोषरहित असं ध्यान त्या ठिकाणी होतं किंवा बैठक होते, ही दुसरा. या दोन्ही गोष्टी जर त्याला कळून आल्या, त्याचं त्याच्या ठिकाणी वरवर अनुभव असेल तर होईल काय, तो त्या भेटीकडे जाईल ना. सात त्याला वाटेल आता नाही, आता बस आपण आठ पंधरा दिवसाचं अंतर ठेवलं होतं, त्याच्यापेक्षा कमी करता येतं का बघू, किंवा त्याला त्याच्यापेक्षा त्या आठ ते दहा दिवसात पंधरा दिवसात येणं घडलं नाही तर माझं किती चुकलं याचं त्याला वाईट वाटेल, म्हणजे तळमळ वाढेल. तळमळ वाढली तरी अंतःकरणातले दोष दूर होण्याचा एक उपयोग तरी होईल. आणि वस्तूची भेट करू शकतात आणि साधक या भूमिकेला आणून बसवू शकतात. पुढे साधकाला हा चमत्कार अनुभवायास मिळतो. आता तिथं काय काय झालं, एक तर विक्षेप बाजूला निघाला, दुसरी गोष्ट काय झाली की दो कुठलाही मलदोष म्हणजे काही मध्येच झोप यायला लागली, डोळे जड झाले, आळस यायला लागला, असलं तर काय होणार नाही, हे मलदोषाची लक्षणं आहेत.
<clears throat> हे तर तिथं सहजच होईल. पण दुसरी गोष्ट, वस्तूचा लाभ होईल, म्हणजे परमात्मा प्राप्ती ही तिथं लवकरात लवकर होईल. आणि साधकाला आपली जी काही साधक भूमिका आहे ही पूर्ण जाणीवेत येऊन पूर्णत्वाला येऊन तो साधक त्या ठिकाणी काय करेल तर तिथं काही ना काहीतरी अनुभव येईल. म्हणजे अनुभव आला ह्या चमत्कारच तिथं त्याच्या ठिकाणी उभा राहील आणि तो ते जे काही घडलं किंवा जो अनुभव आला तो संताला लगेच सांगेल, मला आज इथं या या प्रकारे कोणत्याही गोष्टीची अडचण न येता स्थिरता लाभली, शांतता लाभली किंवा निर्विषयता झाली, काय जे त्याचे असेल त्या त्या गोष्टी तो मांडू शकतो. तो संताला म्हणूही लागतो की आपल्या सानिध्यात विक्षेप न उठता एकाग्रता लाभते आणि आपणापासून दूर असताना विक्षेपाचे जंजाळ उभा राहते, असे का? म्हणजे आता ह्या दोन्ही गोष्टी निरसन करण्याचा प्रयत्न आहे की तुमच्याजवळ राहिलं तर मला सहज सगळी बैठक पूर्ण होते आणि दुसरीकडे राहिलं की हे सगळे विक्षेपच विक्षेप उभा राहतात, असं का? म्हणूनच हे संत महात्म्य आहे. हे महात्म्य संताला भगवंतानी बहाल केले असल्यामुळे संताला उद्धार करता येतो. तेव्हा ह्या गोष्टी का आहेत? तर संतालाही भगवंतानी बहाल केलेली शक्ती हे त्याचं त्यांचं महात्म्य, आणि हे महात्म्य भगवंताने दिलेलं असल्यामुळं संत महात्मेच आपला उद्धार करू शकतील. म्हणजे उद्धार करण्याची शक्ती त्यांना सम परमात्म्यानेच दिलेली आहे. एकंदरीत आपल्याला विक्षेपाचा प्रतिबंध संत संगतीने दूर करता येतो. आता आपला चाललेला विषय काय? विक्षेपरहित, म्हणजेच तिथं थांबल्यानंतर, तिथं त्यांच्याजवळ असल्यावर, त्यांच्याजवळ बसल्यावर विक्षेप प्रतिबंध जो आपल्याला येत होता तो तिथं येणार नाही. म्हणजे जे आपल्याला जे गरजेचं होतं, विक्षेप येऊ नये असं जे वाटत होतं ते तिथं आपल्याला साध्य होईल. म्हणून संत संगती असावी असा ग्रंथातून अट्टहास केलेला दिसून येईल. वरील विवेचनावरून विक्षेपाचे मूळ देहबुद्धी नष्ट करणे म्हणजे प्रतिबंधक उपाय व विक्षेपाचे तरंग नष्ट करणे म्हणजे उपचार. आता दोन गोष्टी आपण पाहिल्या. मुख्यतः जो मुद्दा आपल्याकडे तयार झाला होता सुरुवातीलाच तोच आता इथं आहे की देहबुद्धी बुद्धी नष्ट करणे म्हणजे आपण प्रतिबंधक उपाय केले, रोग होऊच नये त्याला प्रतिबंधक उपाय म्हणायचं. आणि आत्ता झालाय त्या रोगाला तेवढ्यापुरता औषध देऊन नाहीसं करणं म्हणजे हा झाला उपचार.
विक्षेपाचे तरंग नष्ट करणे हा उपचार. आता काय आहे की काही गोष्टी म्हणजे जसं आपला मागं एक मुद्दा झाला आहे विक्षेप ह्या निर चिंतनामध्येच, की तुम्हाला जर आवडत असेल आणि आवडीनं तुम्ही जर ते करत असाल, तुम्हाला त्या ध्येयाविषयी प्रेम असेल तर तुम्हाला विक्षेप जास्त येणार नाहीत, कारण तुमचं जास्त ओढा आहे तिकडं. पण क हयाच वारी चाललं असेल तर विक्षेप जास्त येतील. तसंच इथं दाखवण्यात आलं की हे जे काही आहेत विक्षेप तरंग ते तात्पुरते आहेत, कधीतरी येणार आहेत. याचं कारण का तर आपला ओढा तिकडं जास्त आहे. मग हे जे तरंग कधीमधी आले ते काढून टाकण्याकरता उपचार करायचे आहेत. या दोन्ही प्रकारचा यात विचार केलेला आहे हे दिसून येईल. यात विवेकाला वैराग्याचे व धैर्याचे साह्य पाहिजे. आता दोन्ही गोष्टी झाल्या. विवेक असतोच, पण विवेकाबरोबर वैराग्य आणि वैराग्य टिकवण्याचं धैर्य या दोन तीन गोष्टी याच्यामध्ये आल्या. म्हणजे मनुष्याच्या ठिकाणी समजतं, समजत नाही असं नाही. हे क कुठली गोष्ट आपण केली तर ह्याचा परिणाम काय होणार आहे हे कळणं ह्याच विवेक आहे. पण झालं तर झालं, काय होतं आहे त्याने असं म्हणलं तर मग त्या विवेकाचा काय उपयोग झाला. पण ते वैराग्य नाही, आपल्याला ह्या परिणामाचा काय अजून त्रास होतो याच्यापेक्षा ते नकोच असं समजून करतो तो वैराग्याचा आहे. आणि वैराग्य टिकवण्याकरता धैर्य लागतं. म्हणजे तीन गोष्टी झाल्या, विवेक पाहिजे, वैराग्य पाहिजे आणि धैर्य पाहिजे, तर तुमचं संपूर्ण साधना व्यवस्थित चालू झाली. विवेक पुष्कळ केला तरी वैराग्याने येणारे विक्षेप उभे राहतातच. त्याला हकलून लावणे हे मुख्यतः काम आहेच. नाहीतर निर्बल माणसाला सर्व गोष्टी सुचत असूनही बलवानापुढे नमावे लागते, कारण बळ नसल्याने अंमलबजावणी प्रत्यक्ष होत नाही, म्हणून त्याच्या नुसत्या विचाराचा उपयोग होत नाही. यासाठी वैराग्य व धैर्य याचा उपयोग करून त्याची सोबत राखली पाहिजे. आता त्याला उदाहरण दिलं की आपल्याला एखादी गोष्ट कळते की हे चुकीचं आहे, पण ते म्हणायला जमत नाही, कारण समोरचा बलवान आहे, त्याला तुझं चुकतं हे म्हणायचं कसं, मुकाट्या गप्प बसावं लागतं. पण तिथं जर तुमच्या ठिकाणी जसं तुम्हाला चांगलं हे कळतंय की हे चुकतोय, हा विवेक झाला. पण जर त्याला आपण हे नको करू म्हटलं तर आपलं काय काय हानी होईल, मग ती गोष्ट आपल्याला मान्य असली म्हणजे वैराग्य झालं. पण हे सगळं पचवून घेण्याचं धैर्य असलं पाहिजे.
म्हणजेच या सगळ्या गोष्टी अडचणीत येतील, त्याला तुम्हाला बळही पाहिजे आणि ते बळ जर असलं तर विवेक आणि वैराग्य दोन्ही चांगलं टिकलं जाईल. या विचाराबरोबर आणखी एक गोष्टीचा आपणास विचार करावा लागणार आहे. अंतःकरणातील विचार परंपरा किंवा विक्षेप नुसते विचार उसळूनच थांबतो असे नाही, तर तो विचार तर तो विचारानुरूप प्रसंग चित्र मनश्चक्षुपुढे उभा करतो. आमचे स्वप्न हा या विक्षेपाचा नमुना आहे. आता दुसरं चित्र आपल्या पुढं दाखवलं की विक्षेप काय करतो, तर विक्षेप नुसता विचार पुढं आणून देतो नाही, विक्षेपाचा एक विचार धरला पण त्या विचाराचं चित्र निर्माण करतो आणि त्या चित्र आमच्या डोळ्यापुढे येतं, मनश्चक्षू पुढे येतं, येतं म्हणजे मनाच्या डोळ्यापुढे येतं. आणि ते आपल्या ठिकाणी काय आहे की ते चित्र उभा करून पुन्हा तसंच. आता हाच प्रकार स्वप्नाचा आहे. स्वप्नात तरी काय आहे की जे आत्ता आपल्याजवळ तो विषय नाही, पण स्वप्न पडलं म्हणजे विक्षेप हाच त्याचा भाग आहे. मग तिथं काय झालं तर मनश्चक्षू पुढंच ही चित्र सगळी उभा राहिली आणि त्यानं आपलं स्वप्न दाखवलं. विचार जेव्हा सूक्ष्म होऊ लागतात ते चित्र उभे करून त्याच्या हवाली करून आपण त्यात मावळून पाहतो. मग अशी चित्र दिसली की आपण काय करतो, त्याच्याशी समरस होतो. स्वप्नातलं पाहिलं, स्वप्नातला हा जो पाहणार आहे तो तादात्म्य होत असतो. ध्यान बैठकीत सुद्धा विचार आले तर त्याच्याशी तो तादात्म्य होतो. म्हणजे मग तो त्या ठिकाणी काय आहे, त्या सूक्ष्म विचार आपल्या ठिकाणी आले की आपणच त्यात मावळून जातो. आणि त्या चित्ररूप देखाव्याची साधकाला तदाकार करून त्याची अंमलबजावणी स्थूल देहाद्वारा करण्याची प्रवृत्ती तयार होते. आता कधी कधी बसल्या जाग्यालाच बसलाय पण ते जे आत उभा राहिलं आणि त्याच्याशी एकरूप झाला, त्याचा आविर्भाव स्थूल देहावर आला. स्थूल देहावरच अगदी मान नको नको म्हणून हलवू लागेल, नाही तर तोंडाने नको नको म्हणेल किंवा हात हलवेल. हे आत उभा राहिलेल्या चित्राचा झालेला आविष्कार आहे आणि त्याच्यातून आपल्याला स्थूल देहसुद्धा त्यात त्यांनी ओढला असं दिसून येईल.
म्हणजे साधक पुन्हा देहबुद्धीवर आरूढ होतोच. या तऱ्हेनं देहबुद्धीवर पुन्हा विक्षेप आपल्याला कसा आणतो हे आता परत चाललेला विचार आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.